या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर. दर्शक हो, नमस्कार. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. ujani update 08 July 2024 सायंकाळची स्थिती. उजनी धरण वजा 38.13% अशा स्थितीमध्ये आहे आणि उजनी धरणामध्ये दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक ही वाढलेली आहे, ती 5410 क्युसेक इतकी झालेली आहे. आणि आनंदाची बातमी म्हणजे उजनी जलाशयावर आज सकाळपासून सायंकाळपर्यंत 37 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झालेली आहे. उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये, भीमा खोऱ्यातल्या काही धरणांवर आणि घाटमाथ्यावरही आज पावसाची हजेरी आहे. धरणामधला एकूण पाणीसाठा हा 43.23 TMC इतका आहे. धरण मृतसाठ्यामध्ये आहे आणि ते उपयुक्त पाणी पातळीत येण्याकरता अद्यापही 20.43 TMC पाण्याची गरज आहे. आज सकाळी उजनी जलाशयामध्ये 4184 क्युसेकनं पाणी दौंड जवळ मिसळत होतं, ते सायंकाळी 5410 क्युसेक इतक्या ह्याने क्युसेकनं पाणी मिसळत आहे. दरम्यान उजनीच्या आजूबाजूच्या परिसरात सणसर असेल, निमगाव केतकी असेल, ह्या सर्व भागातही आज पावसाची नोंद आहे. याचबरोबर माळशिरस तालुका असेल किंवा माढा या भागातही पर्जन्य राजाची हजेरी आज दिसत होती.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.